नमस्ते मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल तिच्या नाव घरपरपंचा. सर्वात अगोदर माझ्या फॅमिलीला नवीन वर्षाच्या खूप खूप अशा शुभेच्छा, लाख लाख अशा शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं आणि ऐश्वर्याचं, आनंदाचं जावं ही प्रार्थना.
हीच ईश्वर चरणी प्रार्थना. हॅपी न्यू इयर बरं का माझ्याकडनं पण.
हा, कसे आहेत सगळे? बरे आहेत का? आज नवीन वर्षाच्या सगळ्याच्या आनंद मनामध्ये असा आनंद असेल, सगळेजण खुश आहेत आणि असेच सालभर खुश राहावा. काय चाललंय पूजाबाई?
चालू आहे माझं काम.
होय,
हम्म.
जेवण झाली का तुमची मंडळी? आमची जेवण झाली ती आताच झोपीतनं उठलोय मी आता. आणि म्हणलं माझ्या फॅमिलीला काही शुभेच्छा दिल्या नाही ते मी म्हणलं द्याव्या शुभेच्छा तरी.
हम्म.
काय चाललंय बघावं सगळ्यांचं. हम्म आणि कोण आलंय माहिती आहे का तुम्हाला नवीन सालात मला शुभेच्छा द्यायला?
हा, शुभेच्छा देऊन मागायला चालली.
माघारी चालली का शुभेच्छा द्यायला?
हा.
बरं, तुम्हाला दाखवतो कोण आहे ते. माय केविन, केविन हे बघ, ही केविन आहे.
नो नो नो. केविलवाणी त्यांची किविन. नाही, केविलवाणी त्यांची किविन.
बघ ना इकडे, बघ ना केविन. ओळखता का तुम्ही हिला कोण आहे ती? ही केविन आहे.
केविलवाणी क्वीन.
कसली लाजली किती, पळाली ते ते पळाली.
केविलवाणी. केविलवाणी क्वीन.
मेहुणी आली काल एक ती डिसेंबरच्या पार्टीला ये म्हणलं, पार्टी दिली बाटलीची. हा, त्या बाटलीचीच म्हणतो काय का कोंबडीची पार्टी दिली, बाटलीचीच गेलं माझ्या तोंडातलं.
बाटलीची कोंबडी, कोंबडीची बाटली.
तर मंडळी काय चाललंय मग सगळ्यांचं? कसं आहेत, बरे आहेत का सगळे? पूजाचं चालू आहे काम. आवर आवर आळू झालाय कुठे शालाय?
आळूस लय आलाय बघा मैदानात. झोप लागले मग काम करून सकाळी लवकर उठून पोरांचं हे करून परत अजून स्वयंपाक करून.
आता आम्ही कधी आलोय, झोपलोय पाच वाजता पहाट.
पण तुम्हाला काम नाही ना करायचं, तुम्हाला गपचूप बसायचं आहे.
असं आहे काय?
मग काय तर.
बरं करा करू तुम्ही कामाचे माणसं. आमचं काय भोपळ्या तिथे असंच ना, हीच म्हणायचं होतं ना तुला नव्या वर्षात. हा, नव्या सालात भोपळ्यात बी असंच म्हणायचं होतं ना.
भोपळ्यात बी
आरती काय करते?
भांडी घासायला लागली.
होय, बघी मला काय म्हणते का, भोपळ्यात बी आहे म्हणते. पटतंय का सांग? आणि हो का, ही कशी वाटते या श्रीकृष्ण आणि राधाची फोटो फ्रेम?
तंबुरा.
त्या दिवशी जत्रातनं चावीचं घर आणलंय बघा हे के हाऊस के हाऊस. इथं मी नुसतं अडकवलंच असं, पण यश दर्शन ह्याला चाव्यान फिव्यान अडकवले आणून. मला माहितीच नव्हतं अडकवलेलं. पूजानं अडकवलं आणि ह्यांनी चाव्या लावल्या कवानाकच. शाळेत गेले ते त्यांना आणायला जायचंय आता. सकाळी पोरं शाळेत जाताना मी झोपलेलोच होतो, कधी गेली तेच माहीत नाही मला. हॅपी न्यू इयर बी नाही केलं मी त्यांना. पहाटा आल्यावर केलं तर पण ती झोपीत होती. आता चाललोय आणाय त्यांना, हॅपी न्यू इयर करायचंय मला. चला मग यश दर्शनचे हॅपी न्यू इयर ऐका. आता यश दर्शनला मी घेऊन आलेलो आहे स्कूलमधनं. आज त्यांच्या स्कूलमध्ये कसला कलर आहे याला काय म्हणते ते, ब्ल्यू कलर डे होता.
ब्ल्यू.
तर ही ब्ल्यू ड्रेस दोघांनी बी घातलेला आहे, दादाने बी घातलेला आहे. आपल्या फॅमिलीला काय म्हणणार आहे आता तू
नवीन वर्षांच्या हार्दिक शुभेच्छा.
दर्शन?
नवीन नवीन वर्षांच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला नवीन वर्ष
तुम्हाला नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं
सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
हीच वर्षाची प्रार्थना.
वा वा वा. दादा तू आपल्या फॅमिलीला काय बोलशील नवीन वर्षाबद्दल? हा बोल काहीतरी. कसा गेला स्कूलचा पहिला डे? हा
चांगलं.
नवीन वर्षातला पहिला डेज काय प्लेइंग वगैरे काय होतं स्कूलमध्ये? हम्म खेळला नाही का आज?
खेळ.
काय खेळला? होय खेळला काय? कबड्डी खेळायला तुम्ही? कबड्डी खेळा माझ्या दर्शनला बी.
नाही, ती शाळेतच असते, त्याला नाही तर खेळायला सोडत.
माय गुड बॉय. मी झोपीत असतानाच गेलो सकाळी. हा मला करमलं नाही कावा, एकदा येते ते वाटलं लेकर माझ्या घरी. चला आता उतरा उतरा की
आणि पहिल्या गाडीत नाही, दुसऱ्या गाडीत येतात.
उतरा की व. काय विचार चालू आहे डोक्यात? नए साल के हो आगमन, तुम ऐसे मत रहना खामोश, अच्छे नहीं. तुमने भी मेरे जैसा टीका लगाया ना, रेड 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 तुमने खुद लगाया ना, ये खुद लगाया ना, मुझे पता है. तुम्हें अलग ना आता है खुद को, मुझे पता है. My dear Darshan and good boys good boys good boys good boys. चला या उतरा. फॅमिलीला अजून एकदा आपले म्हण हॅपी न्यू इयर. हा एक एक इकडे बघून.
Happy new year.
Okay good boy my. चलो उतरो नीचे, पैर निकालो, पैर पैर निकालो. हळू.
चला, मम्मीला हॅपी न्यू इयर केलं का नाही? मम्मीला हॅपी न्यू इयर म्हणला होता का नाही? नाही म्हणला. चक्क हॅपी न्यू इयर केलं नाही. आता कर, आता कर, सरप्राईज द्यायचं. हां चा मम्मी हॅपी न्यू इयर. हां कमॉन. हे तपो आहे इथं, तपो आली. हा रुद्र आलाय. मम्मीला happy birthday, happy birthday, happy birthday नाही, हॅपी न्यू इयर.
कोण आहे?
दर्शू कुठं चाललाय? त्याचं काहीतरी काम आहे तुझ्याकडं, दर्शनचं. हां काय काम आहे र?
Thank you.
Hello का पाया बी ओ गायो गय पाया पडतंय की चंगळ चुंगळ. दादा तू हॅपी न्यू इयर केलं का मम्मीला? बघा त्याच्या किती लेट उशीर आलंय लक्षात. हॅपी न्यू इयर म्हणला आणि पाया पडलाय. <laughs> लई शानी लेकर आहेत. मग काय चाललंय मंडळी, काय नाही, कसे आहेत सगळे, बरे आहेत का? पोरं आली शाळेतनं. हा आता थोड्या वेळापूर्वी मी एक व्हिडिओ बघितलाय, ती फ्रॉड विषयी. बघा की म्हणजे क- कोणाला वाचवायसाठी स्वतःच आपण त्याच्यात अडकावं लागतं, अशा बी गोष्टी होत्या त्या. आता त्या मुलाने फक्त व्हिडिओ ह्यासाठी केलता की जागृत व्हावं, जी काही स्कॅनरवर पैसे घेते ते दुकानदार असू द्या, जे काही दुकानदार असतील किंवा ऑनलाईन पेमेंट स्कॅनर करून घेते ती, तर स्वतः तो मुलगाच त्यात अडकलाय. अं, सर्वांनी त्याला चोर आहे असं समजलंय. स्वतः त्याने व्हिडिओ बनवला होता जागृत होण्यासाठी आणि त्याला सगळेजण चोर म्हणायला लागले. आता ती टेन्शनमध्ये आहे. ती व्हिडिओ बघितला मी, ती अं, त्याला अं, पोलीस त्याला कॉलवर घेऊन बोलतात की अं, असं तू केलं आहे का? तर ते म्हणला मी नाही, मी जनजागृतीसाठी केलं आणि मीच त्याच्यात अडकून गेलो आहे. मला सगळे चोर म्हणायला लागले, ती मलाच बदनाम झालो आहे मी गावामध्ये, असं झालं आहे. म्हणजे बघा एखाद्याला वाचवायसाठी काही गोष्टी केल्या तर स्वतः स्वतः त्याच्यात अडकू शकतं. मित्रांनो प्रत्येक गोष्ट करताना विचार करून करावी लागते, बरोबर आहे का? पूजा काय चाललंय?
कपडे धुवायला लागले.
बरं बरं ठीक आहे. चाकू कशाला घेतलाय? हां सांडू ना खाली, ताट घ्या खाली. ही टीम पूर्ण पपई खायला चाललेली आहे आता. दादा दादा बाहेर बसत येतं डस्टबिन पशी. आणि कुठलं गाणं? हा कोणतं गाणं म्हणताय? बघू पपया कसलाय.
पपया.
वा या खायला म्हणा फॅमिलीला.
या खायला.
चालतंय, चला मग मंडळी भेटूया पुढच्या व्हिडिओपर्यंत. तुम्हाला अजून एकदा नवीन वर्षाच्या खूप खूप अशा शुभेच्छा. धन्यवाद.